नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपलं स्वागत आहे. चिंचोटी येथे काही व्यावसायिक कारणासाठी नदीपात्रात माती भराव करून नदीपात्र कमी करण्याचा घाट बिल्डरकडून घालण्यात येत आहे. हा सर्व प्रकार पालिकेच्या नाकावर टिच्चून सुरू असून अधिकाऱ्यांनी मात्र झोपेचं सोंग घेतल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. सदरच्या नदीपात्रात गणपती व देवी विसर्जन यापूर्वी ग्रामस्थांकडून होत होते. तुंगारेश्वर पर्वतावरून धबधब्यामार्फत येणाऱ्या पाण्याचा नैसर्गिक प्रवाह या नदीपात्रातून होतो, परंतु या नदीपात्रात माती भराव करत असल्यामुळे या प्रवाहास अडचण होणार असून हे पाणी गावागावात शिरून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चिंचोटी येथे कुडाची व मातीची घरे अजूनही आहेत. या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना पाण्याचा प्रवाह बदलल्यामुळे नाहक त्रास सोसावा लागणार आहे. याबाबत स्थानिकांनी वारंवार तहसीलदार आणि महानगरपालिका यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाचे याकडे जा जाणीवपूर्वक दुर्लक्ष होताना दिसत आहे. यामुळे ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांना बोलावून ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिली. सदर भूमाफियावर कारवाई झाली नाही आणि हा होणारा माती भराव रोखला गेला नाही तर आम्ही समस्त ग्रामस्थ महापालिकेच्या समोर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा महानगरपालिकेला येथील स्थानिकांनी दिला आहे. जाणून घेऊया ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया.
बघली, मी युवा कार्यकर्ता आहे, चिंचोटी विभाग. अ, वारंवार आम्ही येतो, अ, बिल्डरला सांगतो का तुम्ही नदीपात्रामध्ये काम हे करू नका, कारण कसं आहे, तुंगारेश्वर हा आमचा तुंगारेश्वर जो धबधबा आमचा आहे तो नाव गाजलेला आहे धबधबा, आणि तिकडनंच हा वर- पूर्ण डोंगराचं पाणी इकडे येतोय आणि त्यामुळे कसं पाणी एवढा येतोय का कलत पण आहे लोकांना. असे भरपूर घटना घडलेल्या आहेत धबधब्यावर. तर एवढंच आमचं बिल्डर लोकांना म्हणणं आहे का तुम्ही तुमची जागा आहे ना, तर तुम्ही जागा थोडी सोडून तुम्ही करा ना. जो नदीचा पात्रा आहे तो तर तुम्ही सोडा, पण आम्ही वारंवार सांगून सुद्धा पण ते लोक आमचं ऐकत नाही. आणि अ, काकांनी बोललेच, काकांनी अ, अ, हे पण दिलेलं आहे, अर्ज वगैरे दिलेला आहे, अर्ज पण दिलेला आहे साहेबांना, आयुक्त साहेबांना पण दिलेला आहे, तहसीलदार साहेबांना पण दिलेला आहे, पण अजूनपर्यंत कोणी इकडे आलं नाही.
अर्ज दिला, आयुक्त साहेबांना दिलाय, तहसीलदार साहेबांना दिलाय.
तर आमची पुढची भूमिका हीच राहील, तर जर आमचं जर हे ऐकलं नाही तर आम्हाला उपोषण करायला लागेल, बाकी काय करणार आम्ही?
तुमची पुढची भूमिका काय राहणार?
का हे बांधकाम करणारे युसुफ कुरेशी म्हणून आहे, आणि जेवढे अनलिगल भरपूर त्यांनी काम केलं, कधी आमच्या गावाला कोणी गेलं नाही तिकडे, तुम्ही केलं सगळं काय केलं, आम्ही कधीच बोललो नाही, पण नदीचा पात्र तर सोडा तुम्ही.
कोण हे बांधकाम करतंय आणि कधीपासून?
आणि वारंवार आम्ही सांगतोय असं नाही तर आम्हाला बोलतोय बाबा ठीक आहे तुम्ही नदीचा पात्र सोडतो सोडतो, तरी पण तो तेच प्रकार करतोय. आता भरपूर स्थानिक आमच्या लोकांना सांगितलं का तुम्हाला घाट बांधून देऊ आम्ही इकडे, अ, संरक्षण भिंत बांधून देऊया, पण अजूनपर्यंत ते झालंच नाही काम, फक्त आश्वासनं देतोय. तर जरा विनंती आहे प्रशासनाकडे पण का जरा बाबा तर असा विषय आहे, जागा तर सोडलेलीच आहे ना प्रत्येकाने, आता त्यांचा इकडे सातबारा येतोय तर थोडी ते इकडे करणार काम, पाणी कुठून जाणार?
मग पाणी कुठून जात?
म्हणजे आम्ही आम्ही जर सांगायला गेल्यानंतर हे लोक आम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन केशी वगैरे आमच्यावर टाकतात, मग आम्ही जायचं कोणच्याकडे?
आमचं म्हणणं एवढंच आहे की नदी पात्रात बांधकाम करू नका. तुमची प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीमध्ये काय पण करा, पण नदीच्या पात्रात काहीच करू नका, कारण का पाणी जाईल हे नदीपात्रात आहे ना, बघा ना,
नदी पात्रामध्ये करू नका, हा एवढंच म्हणणं आमचं. ही पूर्ण भरणी आहे इकडनं, ही भरणी आहे, पूर्ण भरणी आहे.
आम्ही इकडे गणपती विसर्जन करायचो.
ही आमची गणपती विसर्जनाची जागा आहे, पण गेले आता गेले किती पंधरा दहा पंधरा वर्ष झाले आम्ही इथे गणपती विसर्जन करू नाही शकत, कारण हा माणूस काय करतो, नदी पात्रात अ, दगड माती गोटे सर्व तो इकडे टाकतो.
इकडे गणपती विसर्जन पहिले करायचो आम्ही.
आमचा सर्व हे बुजून गेलं नदी.
तो गरम पंचायत म्हणजे रस्ता बनवला गेला तर ते गालाला टच आहे.
हा, झालं घेतलं ना त्यांनी रस्त्याला.
आता बघा ना, हे पूर्ण गाले रोड बनवले.
मग ते बोललो तेव्हा तो तिथे ते सामने तोडलं तर तिथे तर आम्ही थांबवलं तर सगळं ते पहिला पण काही याच्यात तुम्ही कोलम पडायला लावलं ते सगळं हे केलं.
आता त्यांची जर कुठली गाडी आली तर त्यांची कंपनीच्या साईडला राहते, मग इकडची गाडी मग राहणार कुठे उभी सांगा ना, मग आम्ही जायचं कुठून? परिस्थिती तीच आहे ना.
बरोबर.
पहिलं पण गावकऱ्यांनी थांबवलेलं ना.
तो त्या टायमाला बोलला का सगळे आम्ही बांधून देतो हे करून.
मग ते टायमाला तो काय बोलला का मी तुम्हाला इकडे एक आरसीसी बांधकाम ब- करून देतो आणि घाट बनवून देतो. कुठे त्याने घाट वगैरे कुठे काहीच नाही बनवून दिलं.
काहीच नाही बनवून दिला.
मग.
पाऊस पडायचा टाइम त्या टायमाला त्यांनी काहीतरी हे केलं तर मग थोडा लागला तर करायला.
या. नाही नाही त्यांची घेऊ दे ना लेडीज.
मी विनोद जगन गवळी, राहणार चिंचोटी, बहुजन विकास आघाडी युवा अध्यक्ष, चिंचोटी. नदी काय आम नदीचं अस्तित्व कधी पृथ्वीपासून, जे पृथ्वीचं अस्तित्व आहे तेव्हापासून नदी आहे. आणि चिंचोटीचे वैशिष्ट्य आहे की चिंचोटीमध्ये नैसर्गिक आम्हाला धबधबा लाभलेला आहे. ह्या धबधबा हा धबधबा बघण्यासाठी मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक, भरपूर लोक पावसाळ्यात येतात. पण आत्ताची परिस्थिती आहे की नदीच्या पात्रामध्ये अनधिकृत बांधकाम होत आहे आणि या ज्या ठिकाणी बांधकाम होत आहे त्या ठिकाणी आम्ही अगोदर गणपती विसर्जन, दुर्गामातेचे विसर्जन असे सार्वजनिक कार्यक्रम करायचो. आणि आम्हाला काही म्हणजे काही बिल्डर लोकांनी आश्वासन दिलं होतं की इथे आपण गणपतीसाठी घाट वगैरे बांधून देऊ असं सांगितलेलं, पण आजपर्यंत काही झालं नाही. आम्हाला या कामासाठी विरोध एवढाच आहे की हे बांधकाम नदीपात्रात न करता त्यांची प्रॉपर्टी त्यांनी करावी, त्यांच्या जाग्यात त्यांनी काही करू द्या, पण हे काम नदीपात्रात करू नका. आणि आमची नदी नदीमध्ये भराव केल्यास पूरस्थिती निर्माण होईल आणि आजूबाजूच्या लोकांना त्रास होईल, मुलांना शाळेत जात जाण्यासाठी त्रास होईल. या बांधकामामुळे कोणाला त्रास होऊ नये असं बांधकाम करा आणि नदीच्या पात्रात बिलकुल बांधकाम करू नका. नदीचं पात्र सोडून तुमची प्रॉपर्टी तुमच्या प्रॉपर्टीमध्ये बांधकाम करू शकता. आम्ही या बांधकामाला विरोध नाही, पण आमचा एवढाच विरोध आहे की नदी पात्रामध्ये बांधकाम करू नका, हीच विनंती. आणि मी याद्वारे शासनाला पण सांगू इच्छितो की आम्ही जवळजवळ आठ आठ दहा दिवस अगोदर याबाबत न तहसीलदार साहेबांना आणि आयुक्त साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्या पत्रव्यवहाराचा अजून त्यांनी येथे येऊन सुद्धा बघितलं नाही. काय काय अर्जाचा आमचा विचार कुठलाच केलेला नाही. आणि याद्वारे मी सांगू इच्छितो की त्यांनी आमच्या या मागणीचा विचार करावा आणि हे अनधिकृत बांधकाम त्वरित तोडावं किंवा बंद करावं. नमस्कार.
गुन्हा दाखल.